तर मंडळी, तुम्हाला टेस्ट करून दाखवतो. खूप टेस्टी झालेले आहेत. नमस्कार मित्रांनो, अर्जुन प्रियाज किचनमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. तर आपण थंबनेल तर बघितलंच असेल. वजन कमी करायचंय आणि एक हेल्दी नाश्ता पाहिजे तर आपण बनवणार आहोत दुधी भोपळ्याचे थालीपीठ. तर चला आपण सुरुवात करूया रेसिपीला. तर मंडळी, यासाठी आपण एक दुधी भोपळा घेतलेला आहे. तर आपण एक कांदा कापून घेतलेला, बारीक चिरून घेतलाय, कोथिंबीर घेतली, अद्रक लसूण आणि मिरची बारीक करून घेतलेली आहे, भरड ठेवलेली आहे, जास्त बारीक नाही केली. आणि याच्यामध्ये आपण 3 प्रकारचे पीठ वापरणार आहोत. गव्हाचे पीठ 1 वाटी, अर्धी वाटी बेसनचे पीठ, बाजरीचे पीठ आहे, जिरे 1 चमचा घेणार आहे आपण आणि ओवा 1 चमचा घेणार आहोत आणि चवीपुरतं मीठ. तर मंडळी, आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर आपण भोपळा कापून घेऊयात. तर मंडळी, आपण किसणीच्या साहाय्याने भोपळा किसून घ्यायचा. बघा मंडळी, अशा पद्धतीने भोपळा किसून घ्यायचा आणि बिया आपण अशा पद्धतीने बाजूला काढणार आहोत. आणि भोपळ्याला ना त्याचं स्वतःचं पाणी सुटतं, पाहू शकता तुम्ही. हे पाणी आपण असंच यूज करणार आहोत. आणि या आपण सालीसकट भोपळा किसलेला आहे. तर या भोपळ्याच्या सालीमध्ये भरपूर पौष्टिक घटक असतात, त्यामुळे आपण सालीसकट किसलेला आहे. बघा टेक्स्चर किती छान दिसतोय. तर मंडळी, आपण अद्रक लसूण आणि मिरचीचे जे पेस्ट केली होती ती आपण घालून घेऊया याच्यामध्ये आणि कोथिंबीर आपण याच्यामध्ये घालून घेऊया. तर आपण याच्यामध्ये जिरे 1 चमचा घालून घेणार आहोत आणि 1 चमचा आपण ओवा घेतलाय, तो आपण चांगला चोळून घालूया. आणि एक बारीक चिरलेला कांदा आपण याच्यामध्ये घालून घेऊया.
आणि अर्धी वाटी बेसनचे पीठ आपण याच्यामध्ये मिक्स करून घेऊयात. आणि एक वाटी बाजरीचे पीठ आपण घालून घेणार आहोत याच्यामध्ये. आणि एक वाटी आपण गव्हाचे पीठ याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. आणि एक चमचा आपण मीठ याच्यामध्ये घालून घेऊयात. आणि हे मिश्रण आपण आता छान असं एकजीव करून मळून घ्यायचंय. दुधी भोपळ्यामध्ये स्वतःचं पाणी असतं, त्यामुळे पाणी वगैरे मिक्स नाही करायचं, त्याला स्वतः पाणी सुटतं. त्यामुळे छान असं आपण मळून घ्यायचं. कणिक कसं आपण मळतो तसं मळून घ्यायचं आणि चांगलं एकजीव करून घ्यायचं. आणि आता आपण एक चमचा हळद घालून घेऊया याच्यामध्ये आणि छान असं पूर्ण मिक्स करून घेऊयात.
मंडळी, आपण एक कपडा घ्यायचा आणि तो पोलपटावरती आपण ठेवलाय. तर मंडळी, आपण एका बाउलमध्ये पाणी घेतले आणि थोडंसं तेल घेतले. तर आपण थोडंसं तेल हाताला लावून असं आपण याचा गोळा करून घेणार आहोत. आता गोळा घेतलाय, तुम्हाला पाहिजे तेवढ्या साईजचा, आणि व्यवस्थित असं साईज तुम्हाला जी पाहिजे ती थापून घ्यायची. बघा किती छान थालीपीठ बनते. आपण याला धपाटे पण म्हणतात काही काही भागामध्ये, काही काही भागामध्ये थालीपीठ बोलतात. पाण्यामध्ये हात बुडवून त्याला व्यवस्थित असं थापून घ्यायचं, आकार द्यायचा करून आपण थालीपीठ धपाटे बनवून घ्यायचे. याला मध्यभागी छिद्र करून आपण आता तव्यावरती परतून घेणार आहोत आणि वरती पाणी शिंतोडा देऊन बाजूला काढायचं आणि पळीच्या साहाय्याने, फुलतानाच्या साहाय्याने तेल थोडं थोडं साईडनं घालून घ्यायचं त्याला आणि मध्यभागी पण थोडंसं सोडायचं.
आणि याला आता आपण पलटी करून घेऊया. बघू शकता तुम्ही, थोडं तेल घालून घेऊया. किती छान कलर आला याला आणि खूपच सुगंध छान येतोय. छान असा भाजून घ्यायचा दोन्ही बाजूने. खूप क्रिस्पी लागतात, वरून क्रिस्पी आणि आतून मऊ मऊ असतात. आता पलटी करून घेऊया. तर मंडळी तयार आहे आपले थालीपीठ. पाहू शकता किती छान असे झालेले आहेत. तुम्ही याला दह्यासोबत, मिरचीचा ठेचा, टोमॅटो सॉस या सर्वांसोबत तुम्ही खाऊ शकता. खूप हेल्दी रेसिपी आहे ही. तर मंडळी तुम्हाला टेस्ट करून दाखवतो. खूप टेस्टी झालेले आहेत. मित्रांनो, रेसिपी जर आवडली तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि अर्जुन प्रियाज किचनला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला ऑन ठेवा, म्हणजे आमचे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि कमेंट करून सांगा तुम्हाला कोणत्या रेसिपीज हव्या आहेत, आम्ही तो बनवण्याचा नक्कीच प्रयत्न करू. तर तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. धन्यवाद.